राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Shiradwad तालुका निपाणी येथील कुमारी काजल अनिल पुजारी हिने घराची खडतर आणि गरीब परिस्थितीवर मात करत केवळ जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर बी एस एफमध्ये भरती होऊन गावचे नाव उज्ज्वल केले आणि त्यामुळे ती सैन्य दलात जाणारी गावातील पहिली कन्या ठरली आहे. काजलने मिळवलेल्या या यशाने गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. गावात तिचे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. आई वडील शेती व्यवसायावर कुटुंबाचा गाडा हाकून आपला संसार चालवीत असतात. अनिल पुजारी आणि सुमन पुजारी यांना पहिली मुलगी झाली म्हणून अनेकांनी नाकं मुरडली, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याप्रमाणे काजलने लहानपणापासून सैन्य दलात जाणारं हे स्वप्न उराशी बाळगलं होतं. प्राथमिक माध्यमिक शिक्षण गावात तर बारावी शिक्षण बेडकिहाळ येथे घेतल्यानंतर सैन्य दलाचा सराव करण्याचा प्रारंभ केला. भरतीत अपयश आलं, पण खचून न जाता जिद्द चिकाटीच्या जोरावर दोन हजार तेवीसमध्ये बेळगाव येथे घेतलेल्या लेखी परीक्षेत यश मिळालं. मेडिकल बँगलोर येथे तर शारीरिक चाचणी तामिळनाडू येथे झाल्यानंतर मेरिट यादीत नाव आलं आणि सहा महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी गुजरात येथील दंतेवाडा निवड होताच पुजारी कुटुंबाचे आनंदाश्रू अनावर झाले. काजल गावात येणार म्हटल्यावर ठिकठिकाणी रांगोळी काढून आणि फुलांच्या उधळणीत भव्य स्वागत करण्यात आलं. गावातील प्रमुख मार्गावरून गाडीतून मिरवणूक काढण्यात आली. घरी येताच आई सुमन, आजी बाळाबाई आणि महिलांनी औक्षण केलं. यावेळी ग्रामस्थ, नागरिक आणि मित्रपरिवार यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना कुमारी काजल पुजारी म्हणाली, मला सैनिक होण्याची प्रखर इच्छा होती. गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करीत होते. दोन हजार तेवीस बी एस एफ परीक्षेमध्ये यश संपादन केलं याचा मला सार्थ अभिमान आहे. आई वडील, आजी, प्रशिक्षक प्रकाश हेगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजच्या मुलींना कोणतेही क्षेत्र अवघड नाही, केवळ जिद्द चिकाटी अंगी बाळगल्यास यशाला गवसणी घालता येते. तरी आजच्या मुलींनी जिद्द चिकाटी बाळगून असं यश संपादन करावं असंही तिने सांगितलं आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.